नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत मार्गशीर्ष गुरुवार श्री महालक्ष्मी-व्रताची कथा. श्री महालक्ष्मीची कृपा आपल्या जीवनात सदैव राहावी, तिचे सतत घरात वास असावा, संपत्ती, समाधान आणि शांती लाभावी म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत केले जाते. हे व्रत मनोभावे केल्यास मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीची अनेक नावे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती आणि सुशीला. अशा या सर्वांभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ही दिव्य कथा द्वापार युगात घडलेली भारतातील सौराष्ट्र देशातील आहे. तेथे भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करीत होता. तो शूर, दयाळू व प्रजादक्ष होता. चार वेद, सहा शास्त्रे आणि अठरा पुराणांचे ज्ञानही त्याला होते. त्याची राणी सुरतचंद्रिका अत्यंत रूपवती, सुलक्षणी आणि पतिव्रता होती. त्यांना सात पुत्र आणि एक कन्या अशी आठ अपत्ये होती. त्या कन्येचे नाव होते श्यामबाला. एक दिवस देवीच्या मनात आले, आपण या राजप्रासादात राहावे. तो राजा आणखी सुखी होईल आणि त्याच्या प्रजेवरही भरभरून कृपा होईल. म्हणून देवीने म्हातारीचे रूप घेतले, फाटकी वस्त्रे घातली, हातात काठी घेतली आणि राजवाड्याच्या दाराशी आली. तिला पाहून एक दासी पुढे आली आणि विचारले, कोण बाई तू? कुठून आलीस? काय हवं तुला? तेव्हा म्हातारी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, मी द्वारकेला राहते. मला तुमच्या राणीला भेटायचे आहे. दासी म्हणाली, राणी तुम्हाला भेटणार नाहीत, तुमचे रूप पाहून त्या रागावतील. हे ऐकून म्हातारी रागावली आणि म्हणाली, तुझी राणी मागील जन्मी एका गरीब वैश्याची पत्नी होती. ते दोघे सतत भांडत असत आणि नवरा तिला मारहाण करीत असे. दुःखाने कंटाळून ती जंगलात निघून गेली. तेव्हा मला तिची दया आली आणि मी तिला श्री महालक्ष्मी-व्रत सांगितले. तिने ते व्रत केले आणि महालक्ष्मी प्रसन्न झाली. तिचे दारिद्र्य दूर झाले आणि मृत्यूनंतर लक्ष्मी लोकात वैभव मिळाले. त्या पुण्यामुळेच या जन्मी ती राणी बनली आहे. हे ऐकून दासीच्या मनात श्रद्धा जागी झाली. तिने म्हातारीला नमस्कार करून प्रार्थना केली, मला ते व्रत सांगाल का? मी नेमाने करेन. इतक्यात राणी बाहेर आली. तिने म्हातारीकडे पाहताच संतापून म्हणाली, कोण रे तू थेडे? इथून जा. माझ्या दाराशी येण्याची हिंमत कशी केलीस? आणि तिने तिला हाकलून दिले. राणीला हे कळले नाही की ती म्हातारी प्रत्यक्ष श्री महालक्ष्मीच आहेत. इतक्यात राजकन्या श्यामबाला पटकन आली. तिने देवीला नमस्कार करून म्हणाली, आजी, रागावू नका. माझ्या आईची चूक झाली, मला क्षमा करा.
तिच्या विनयाने देवी प्रसन्न झाली. तिने श्यामबालाला लक्ष्मी व्रताची सर्व माहिती सांगितली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता. श्यामबालाने भक्तिभावाने व्रत सुरू केले. दर गुरुवारी नेमाने ती व्रत करीत राहिली आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले. काही काळातच तिचा विवाह राजा सिद्धेश्वराच्या राज्यातील राजपुत्र मालाधराशी झाला आणि तिला राजवैभव मिळाले. परंतु भद्रश्रवा आणि राणी सुरतचंद्रिका यांच्यावर वाईट दिवस आले. त्यांचे राज्य गेले, वैभव नष्ट झाले. दरिद्र्यामुळे त्यांना अन्नालाही मोहताज व्हावे लागले. एक दिवस भद्रश्रवाच्या मनात मुलीकडे जाण्याची इच्छा झाली. तो तिच्या राज्यात गेला. मालाधर आणि श्यामबाला यांनी त्याचा सत्कार केला. जाण्याच्या वेळी श्यामबालाने एक हंडा भरून पित्याला दिला. परंतु घरी आल्यावर राणीने झाकण उघडले तेव्हा तिथे धनाऐवजी फक्त काळे कोळसे होते. महालक्ष्मीचा अवमान केल्यामुळे असे झाले होते. नंतर राणीही मुलीला भेटायला गेली. त्यावेळी श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती. तिने आईकडूनही लक्ष्मी व्रत करवून घेतले. काही दिवसातच त्यांना पुन्हा वैभव प्राप्त झाले आणि राज्य मिळाले. मात्र राणीच्या मनात राग होता, मला काहीच दिलं नाही. त्यामुळे तिने श्यामबालाचे स्वागत केले नाही. पण श्यामबालाने राग धरला नाही. निघताना तिने हंडा घेतला, त्यात मीठ भरले आणि सासरी आली. त्या दिवशी श्यामबालाने भाजीमध्ये मीठ घातले नाही. सर्व अळणी लागले. नंतर तिने थोडेसे मीठ वाढले. मीठ घातल्यावर चव आली. ती म्हणाली, हा मिठाचा उपयोग. जसे अन्नाला चव मिठाने येते, तसे जीवनाला चव लक्ष्मीच्या कृपेने मिळते. जो कोणी श्रद्धेनं आणि मनोभावे श्री महालक्ष्मी व्रत करील त्याच्यावर देवी प्रसन्न होऊन कृपा करील. परंतु श्रीमंती आल्यावर अहंकार वाढू नये. दर गुरुवारी नेमानं व्रत करावे आणि देवीचे मनन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव पाठीशी उभी राहील आणि इच्छा पूर्ण करील. ओम महालक्ष्मी नमः. ओम शांतिः शांतिः शांतिः. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अजून सुंदर भक्तिकथा पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबा. जय महालक्ष्मी माता.